गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील काही वर्षात पंढरपूरला जोडणारे रस्ते चकचकीत झाल्यामुळं या रस्त्यावरून वाहने सुसाट जात असल्यानं अपघाताचं प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात वाढलंय. अपघातग्रस्तांसाठी वेळीच वैद्यकीय मदत मिळणं हे खूप महत्त्वाचं असून पहिल्या एक तासात म्हणजेच गोल्डन आवरमध्ये जर तातडीनं उपचार मिळाले तर अपघातग्रस्तांचे प्राण वाचू शकतात, हे अनेक घटनांमधून दिसून आलंय. अपघातग्रस्त यांच्या मदतीसाठी तात्काळ पुढे येण्याचे आवाहन शासनाच्या माध्यमातून सातत्यानं करण्यात येत असल्याचं पाहावयास मिळतं. अपघातग्रस्तांसाठी तातडीनं मदतीचा हात मिळावा हीच त्या पाठीमागची भावना आणि अशा प्रकारे अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी धाव घेतलेल्यांचा सत्कार सन्मान करून पोलिसांकडून देखील अशा मृत्युंजय दूतांचा सन्मान करण्यात येतो. पंढरपूर तालुक्यातील कोर्टी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच महेश येडगे हे सातत्यानं विविध सामाजिक कार्यात अग्रेसर राहिल्याचं दिसून आलं असून कोर्टी परिसरातील वृक्षारोपण असो, निसर्ग संवर्धन असो अथवा शैक्षणिक साहित्य वाटप किंवा खाऊ वाटप असो, यामध्ये महेश येडगे मोलाचं योगदान देताना दिसून आले. तर परिसरातील विविध विकास कामांसाठी यशस्वी प्रयत्न केल्याचंही दिसून आले. रस्त्यावर होणाऱ्या अपघाताच्या घटनावेळी महेश येडगे यांनी केलेल्या कामाची पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्याकडून दखल घेत कोर्टी गावचे सुपुत्र युवा उद्योजक महेश येडगे यांना मृत्युंजय दूत म्हणून सहाय्यक पोलीस अधीक्षक अंजना कृष्णा VS madam यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलंय. महेश येडगे यांच्या या सन्मानामुळे त्यांच्या सहकाऱ्यांकडून देखील त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.